इयत्ता 8वीच्या सर्व विद्यार्थी मित्रांना सप्रेम नमस्कार. सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. तर बेटा या ठिकाणी आपल्याला सराव संच 5.4 मधला दुसरा प्रश्न सरळ रूप द्या हा सोडवायचा आहे. काय सांगितलं याच्यामध्ये? दोन कंस दिले, दोन कंसाचा या ठिकाणी विस्तार करायचा आहे आणि या दोन कंसाच्या मध्ये बेरीजेचं चिन्ह असेल तर या दोन कंसांची बेरीज करायची आणि वजाबाकीचं चिन्ह असेल तर वजाबाकी करायची आहे. आणि कोणतं सूत्र वापरायचं बेटा याचा विस्तार करताना? जे पूर्वीच्या व्हिडिओ तुम्हाला पाठवलं होतं तेच सूत्र, ए अधिक बी अधिक सी कंसाचा वर्ग बरोबर आहे ए चा वर्ग अधिक बी चा वर्ग अधिक सी चा वर्ग, पहिल्या पदाचा वर्ग अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग अधिक तिसऱ्या पदाचा वर्ग अधिक 2 AB अधिक 2 BC अधिक 2 AC. अशा प्रकारचं अतिशय सोपं सूत्र आहे. हे सूत्र आपल्याला या सूत्राचा वापर करायचा आहे आणि या सूत्रानुसार आपल्याला हे गणित या ठिकाणी सोडवायचे आहेत बेटा. तरी सर्व विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ पूर्ण सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघावा, मध्येच कोणी व्हिडिओ सोडून जाऊ नये ही सर्वांना विनंती आहे. तर पहिला प्रश्न आपण या ठिकाणी बघूया. x वजा 2y अधिक 3 कंसाचा वर्ग अधिक x अधिक 2y वजा 3 कंसाचा वर्ग यांचा आपण इथं विस्तार करूयात. मग काय होते विस्तार? x चा वर्ग पहिल्या पदाचा वर्ग x चा वर्ग आणि वजा 2y चा वर्ग म्हणजेच b चा वर्ग म्हणजेच काय वजा 2y चा वर्ग, वजा 2 चा वर्ग होतो 4 आणि y चा वर्ग होतो y वर्ग आणि वजा 2 चा वर्ग होतो वजा 2 गुणिले वजा 2 किती होतो बेटा? तर अधिक 4 होतो, म्हणजेच अधिक 4y चा वर्ग अधिक 3 चा वर्ग 9, नंतर अधिक 2ab म्हणजेच 2 गुणिले x गुणिले वजा 2y अधिक 2ab अधिक 2bc म्हणजेच वजा 2y गुणिले 2bc अधिक 2 गुणिले ऋण 2y गुणिले c किती आहे? 3 आहे, अधिक 2bc झाला. आता 2ac म्हणजेच 2 गुणिले x गुणिले 3. हा झाला पहिल्या कंसाचा विस्तार आणि इथं लगेच दुसऱ्या कंसाचा विस्तार लिहूयात आपण. अधिक याला एक कंस करू, यालाही कंस करू. x वर्गाचा विस्तार x वर्ग अधिक 2y चा वर्ग 4y चा वर्ग अधिक 3 चा वर्ग 9, ऋण 3 चा वर्ग होतो धन 9, नंतर अधिक 2ab म्हणजेच 2 गुणिले x गुणिले 2y अधिक 2 गुणिले 2y गुणिले ऋण 3 अधिक म्हणजे 2bc म्हणजेच 2 गुणिले 2y गुणिले ऋण 3 आणि आता 2ac म्हणजेच 2 गुणिले x गुणिले ऋण 3. अशा प्रकारे हा विस्तार करायचा. मग पहिल्या कंसाचा विस्तार काय होतो बघा बरं, x वर्ग अधिक 4y चा वर्ग अधिक 9 अधिक 9 अधिक 9 झालं, अधिक 2 गुणिले x गुणिले वजा 2y बेदोनी 4 xy आणि हे काय होते ऋण 4xy होते. आणि ह्या ऋण 4xy चा आणि ह्या अधिकचा गुणाकार काय होतो बेटा, धन आणि ऋणाचा गुणाकार ऋण होतो. म्हणजे या ठिकाणी आपण काय लिहायचं मग ऋण 4xy, ऋण 4xy. बघा हे 2x आणि 2x गुणिले 2x गुणिले 2 बेदोनी 4xy आणि चिन्ह कोणतं येते याला ऋणाचं चिन्ह येते. मग इथं ऋणाचं चिन्ह आलं आणि हे अधिक आहे, धन आणि ऋणाचा गुणाकार ऋण 4xy हा एवढा येतो. इथं सुद्धा तसंच अधिक बेदोनी 4 ऋण 4y ऋण 4y गुणिले 3 ऋण 12y ऋण 12y आणि अधिक ऋण आणि धनाचा गुणाकार या ठिकाणी सुद्धा काय होतो ऋणाच होतो, म्हणजे ऋण 12y हे याचं उत्तर येते. अधिक 3 दोन्ही 6 x. आता हे अधिक असल्यामुळे बेटा याच्यामधल्या मधल्या पदाला कोणतंही चिन्हामध्ये फरक पडत नाही. इथंच जर वजा राहिला असतं तर प्रत्येक पदाचं चिन्ह धनच ऋण झालं असतं. गुणाकारामध्ये ऋण धनाला गुणल्यानंतर ऋणाचं धन होत, धनचं ऋण होते आणि ऋण ऋणाला गुणलं असतं तर ऋणाचं धन झालं असतं मधल्या पदाचं चिन्ह आणि धनाचं ऋण झालं असतं. पण ऋण असलं तर इथं धन आहे म्हणून मधल्या पदाचं कोणत्याही चिन्ह बदलणार नाही. मग x वर्ग अधिक 4y वर्ग, या अधिक ना आपण गुणून घेतो आहोत, अधिक x वर्ग अधिक 4y वर्ग. ह्या अधिक न कंसामधल्या प्रत्येक पदाला आपण गुणून घेत आहोत आणि हे सोडवत आहोत, लक्षामध्ये घ्या. x वर्ग अधिक 4y वर्ग अधिक 9 अधिक 2 गुणिले x 2x बेदोनी 4xy अधिक 4xy यांचा गुणाकार केला आपण आता. अधिक बेदोनी 4 आणि 4 त्रिक 12. मग धन 12 का ऋण 12 बेटा, इथं ऋण आहे मग ऋण 12, मग ऋण 12 गुणिले धन म्हणजे ऋण आणि धनाचा गुणाकार काय होतो ऋण होतो. मग ऋण 12y वजा 12y आणि हे सुद्धा किती येते मग बेत्रिक 6 ऋण 6x धन आणि ऋणाचा गुणाकार परत काय होतो या ठिकाणी ऋणच होतो, म्हणजेच ऋण 6x. तर याची आपल्याला बेरीज करायची आहे. मग बेरीज केल्याने काय होते बघा बरं, एक्स वर्ग आणि एक्स वर्ग आपण बरोबर सर्व पद आपले एका खाली एक आलेले आहेत. एक्स वर्ग आणि एक्स वर्ग किती येते? 2x वर्ग येते. हे एक एक्स वर्ग आहे आणि हे एक एक्स वर्ग आहे, दोन्ही मिळून किती झाले बेटा? 2x वर्ग झाले. आता 4y चा वर्ग अधिक 4y चा वर्ग एकूण किती झाले बेटा? 8y चा वर्ग झाला. आता अधिक 9 अधिक 9 किती झाले बेटा? 18 झाले. मग वजा 4xy अधिक 4xy हे लोप पावले, याची किंमत 0 आली. वजा 12y वजा 12y हे दोन्ही वजा 12y आहेत, दोन्ही वजा 12y ची काय होते या ठिकाणी बेरीज होते वजा 24y, वजा 24y आणि अधिक 6x आणि वजा 6x सुद्धा काय होते याची किंमत 0 येते. अशा प्रकारे हे उत्तर आलेलं आहे. यालाच आपण असंही लिहू शकतो, 2x वर्ग अधिक 8y चा वर्ग वजा 24y अधिक 18, म्हणजे हे जे स्थिर पद आहे शेवटी लिहिलं आणि याच्या चलाच्या उतरत्या क्रमाने आपण याला लिहिलेलं आहे. आता पुढचा प्रश्न आपण सोडूयात. काय करायचा? पहिल्या कंसाचा विस्तार करायचा ह्या सूत्रानुसार, म्हणजे 3k चा वर्ग किती होतो? 3 चा वर्ग होतो 9 आणि k वर्गाला k वर्ग, म्हणजेच 9k वर्ग, 9k वर्ग होतो. पुन्हा वजा 4 चा वर्ग, वजा 4 चा वर्ग काय होतो बेटा? धन 16 होतो. ऋण 4 चा वर्गही धन 16 होतो आणि धन 4 चा वर्ग सुद्धा धन 16 होतो. मग अधिक 16r चा वर्ग आणि इथं सुद्धा तसंच वजा 2 चा वर्ग काय होतो? 4 होतो, धन 4 होतो, धन 4m चा वर्ग. याला सुद्धा आपण कंस करून घेऊयात. अधिक 2ab, 2ab म्हणजे काय? 2 गुणिले पहिलं पद गुणिले दुसरं पद, म्हणजेच 2 गुणिले 3k गुणिले ऋण 4r, 2ab अधिक 2bc म्हणजे 2 गुणिले ऋण 4r, हे खालीच लिहूयात, अधिक 2 गुणिले ऋण 4r गुणिले ऋण 2m अधिक 2 गुणिले AC म्हणजेच काय? 3k आणि ऋण 2m चा गुणाकार गुणिले 3k गुणिले ऋण 2m.
आता हे पहिल्या कंसाचा विस्तार या ठिकाणी लिहिलेला आहे. आता दुसऱ्या कंसाचा विस्तार त्याच्या अगोदर ऋणाचं चिन्ह जसं तसं लिहू आणि याचा विस्तार इथे लिहू. 3k चा वर्ग काय होतो? 9k चा वर्ग होतो. 3 चा वर्ग 9, 9k वर्ग अधिक 4r चा वर्ग 4 चौक 16r चा वर्ग वजा 2m चा वर्ग होतो अधिक 4m चा वर्ग अधिक 2 गुणिले पहिलं पद गुणिले दुसरं पद म्हणजेच अधिक 2 गुणिले 3k गुणिले 4r अधिक 2 गुणिले BC म्हणजे 4r गुणिले वजा 2m परत अधिक 2 गुणिले पहिलं पद गुणिले तिसरं पद वजा 2m. आता पहिल्या कंसाचा विस्तार आपण अजून करूया. 9k चा वर्ग अधिक 16r चा वर्ग अधिक 4m चा वर्ग. आता हे एवढ्याचा गुणाकार काय होतो बेटा? 3 दोन्ही 6 आणि साइन चौक 24 वजा 24 होतो, होतो का नाही? वजा 24 सहगुणकांचा गुणाकार होतो वजा 24 आणि चलाचा गुणाकार होतो KR, वजा 24 KR. मग वजा 24 KR आणि अधिक 24 KR यांचा गुणाकार काय होतो? धन आणि ऋणाचा गुणाकार ऋण होतो. म्हणजेच उत्तर काय येते? वजा 24 KR. आता यांचा गुणाकार काय येतो बेटा? 4 दोन्ही आता या ऋण आणि ऋणाचा गुणाकार धन येतो. 4 दोन्ही 8 MR आणि 8 दोन्ही 16 MR यांचा धन गुणाकार होतो आणि धन गुणिले धन धनच होतात, म्हणजेच 8 दोन्ही 16 MR अधिक 16 MR. आणि इथं सुद्धा काय होते यांचा गुणाकार? 3 दोन्ही 6 साइन दोन्ही 12, 12 KM. आणि ह्या धन आणि ऋणाचा गुणाकार काय होतो? ऋण होतो, म्हणजेच वजा 3 दोन्ही 6 साइन दोन्ही 12, 12 KM. आता हा दुसरा कंस सोडून घेऊयात. वजा 9k चा वर्ग अधिक 16r चा वर्ग अधिक 4m चा वर्ग अधिक 3 दोन्ही 6, साइन दोन साइन चौक 24, 24 KR अधिक 24 KR आणि 4 दोन्ही 8, 8 दोन्ही 16 वजा 16. इथं काय होतो? धन धन आणि ऋणाचा गुणाकार काय होतो? वजा 16 MR, वजा 16 MR हा यांचा गुणाकार होतो. धन आणि ऋणाचा गुणाकार वजा होतो, म्हणजेच वजा 16 MR. आणि इथं सुद्धा काय होतो? 3 दोन्ही 6 आणि साइन दोन्ही 12 आणि इथं धन आहे, इथं ऋण आहे, गुणाकार होतो ऋण, म्हणजेच ऋण 12 KM, वजा 12 KM. आता काय करायचं बेटा, ह्या ऋणनं या प्रत्येकाचं चिन्ह बदलून जाते या ऋणानं गुणल्यानंतर. मग काय होते बघा बरं, पहिला जो कंसाचा विस्तार आहे तो जशाला तसा लिहा, कंस सोडून घ्या. 9K चा वर्ग अधिक 16R चा वर्ग अधिक 4M चा वर्ग वजा 24 KR अधिक 16 MR आणि वजा 12 KM. आता वजाने या प्रत्येक पदाला गुणल्यानंतर प्रत्येक पदाचं चिन्ह बदलत असते, ऋण आणि धनाचा गुणाकार वजा होतो. आता हे वजा लिहा आणि खाली प्रत्येकाचं चिन्ह बदलून टाकून द्या. 9K चा वर्ग अधिक 16R चा वर्ग अधिक 4M चा वर्ग अधिक 24 KR वजा 16 MR वजा 12 KM. आता काय करू, या प्रत्येकाचं चिन्ह बदलण्यासाठी खाली थोडीशी जागा लिहू बेटा, जागा ठेवूयात आणि चिन्ह बदलूयात. याचं धनाचं झालं ऋण, याचं धनाचं झालं ऋण, या धनाचं झालं ऋण, या धनाचं झालं ऋण, या ऋणाचं झालं धन आणि या ऋणाचं झालं धन. आता बघा बेटा कसं होते, 9K वर्ग वजा 9K वर्ग ह्याची किंमत येते 0, अधिक 16R चा वर्ग आणि वजा 16R चा वर्ग यांची किंमत सुद्धा किती येते, यांची किंमत सुद्धा येते 0 येते. अधिक 4M चा वर्ग आणि वजा 4M चा वर्ग यांची किंमत सुद्धा किती येते, 0 येते. आणि वजा 24 KR आणि वजा 24 KR याचं उत्तर येते 24 दोन्ही 48 वजा 48 KR हे याचं उत्तर येते बेटा.
अधिक 16 MR आणि अधिक 16 MR एकूण होता 16 दोन्ही 32 MR आणि वजा 12 KM आणि अधिक 12 KM यांची किंमत सुद्धा किती येते? 0 येते. अशा प्रकारे या दोन बहुपदींचा विस्तार करून यांची बेरीज जर केली, वजाबाकी जर केली तर याचं उत्तर येते वजा 48 KR अधिक 32 MR. अशा प्रकारे हे दोन गणित आपण या ठिकाणी बघितलेले आहेत. लगेच आपण आता तिसरं गणित बघूयात बेटा. तर बेटा या ठिकाणी तिसरा प्रश्न आहे 7a वजा 6b अधिक 5c कंसाचा वर्ग अधिक 7a अधिक 6b वजा 5c कंसाचा वर्ग. तर इथे पहिल्या कंसाचा विस्तार करूयात. काय होतो? 7a चा वर्ग साती साती 49 a वर्ग आणि वजा 6b चा वर्ग काय होतो? वजा 6 गुणिले वजा 6 अधिक 36b वर्ग आणि अधिक 5 5 25, 5 चा वर्ग 25 c वर्ग. नंतर अधिक 2ab म्हणजेच 2 गुणिले 7a गुणिले वजा 6b, 2ab अधिक 2bc म्हणजेच 2 गुणिले वजा 6b गुणिले 5c गुणिले 5c, 2ab अधिक 2bc अधिक 2ac म्हणजे 7a गुणिले 5c चा गुणाकार अधिक 2 गुणिले 7a अधिक 5c, 2a गुणिले 7a गुणिले 5c. अशा प्रकारे हा या पहिल्या कंसाचा विस्तार झालेला आहे आणि दुसऱ्या कंसाचा विस्तार लगेच इथे करूयात. अधिक 7a चा वर्ग साती साती 49 a वर्ग अधिक 36 6 6 36 b वर्ग आणि वजा 5c चा वर्ग, वजा 5 चा वर्ग काय होतो? अधिक 25c वर्ग अधिक 2 गुणिले a गुणिले b म्हणजेच काय होते? 7a गुणिले 6b अधिक 2 गुणिले b गुणिले c म्हणजेच काय होते? 6b गुणिले वजा 5c अधिक 2 गुणिले AC म्हणजेच 2 गुणिले 7a गुणिले वजा 5c. आता या दोन्ही कंसामधल्या जे गुणाकार आहेत ते गुणाकार करून घेऊयात आपण. बरोबर आहे.
49 ए वर्ग अधिक 36 बी वर्ग अधिक 25 सी वर्ग अधिक, सॉरी अधिक करू नये, बेसाती 14 आणि 14 दुने 28, 14 त्रिक 42, 14 चौक 56, 14 पंचे 70, 14 सखी 84, 14 सख 84, 14 सहा 84. तुमच्या भाषेमध्ये जे म्हणतात, तुमच्या भाषेमध्ये जसे पाढे म्हणतात तसे समजून घ्या. बेसाती 14, 14 सख 84. मग अधिक 84 आणि अधिक 14 आणि वजा 6 यांचा गुणाकार होतो ऋण 84 आणि ऋण 84चा आणि या अधिकचा याचा गुणाकार होतो काय होतो? ऋण 84 होतो. धन आणि ऋणचा गुणाकार काय होतो? ऋण 84 होतो. मग इथं लिहूयात वजा 84 काय AB, वजा 84 AB. आता इथं सुद्धा तसंच 2 गुणिले वजा 6 बी गुणिले 5 सी, बेसक 12, 12 पंचे 60, पण धन आणि ऋणचा गुणाकार काय झाला? ऋण 60. काय झाला? ऋण 60 बीसी झाला. मग ऋण 60 बीसी चा आणि या धनचा गुणाकार होतो ऋण 60 बीसी, ऋणच होतो ऋण 60 बीसी. इथं सगळ्या धनसंख्या आहेत त्यामुळे सरळ सरळ अधिक 7 दोन्ही 14 आणि 14 पंचे 70 एसी, 70 एसी. आणि हे अधिक असल्यामुळे या पदांच्या कोणत्याही पदाच्या चिन्हामध्ये काहीही फरक पडत नाही, जशाला तसे हे पद राहतात, त्यांच्या चिन्हामध्ये काही फरक पडत नाही. जसं आपण पूर्वीच्या उदाहरणामध्ये बघितलं होतं, वजा केल्यामुळे या प्रत्येकाचं चिन्ह बदललं होतं, तसं यामध्ये बदलत नाही. सरळ सरळ यांच्यामधला गुणाकार तेवढा आपण या ठिकाणी करून घेऊयात. हे अधिकला अधिक 49 ए वर्गला 49 ए वर्ग अधिक 36 बी वर्ग जशाला तसा, अधिक 25 सी वर्ग जशाला तसा. आणि इथं काय होते? बेसाती 14 आणि 14 सक 84 अधिक 84 एबी होते, अधिक 84 एबी. सगळे धन आहेत, सगळ्यांचा गुणाकार अधिक 84 एबी. आणि इथं बेसक 12 आणि 12 पंचे 60 आणि हे वजा आहे, वजा 60 बीसी आहे, वजा 60 आहे, वजा 60 बीसी आणि वजा आणि अधिकचा गुणाकार काय होतो? वजा 60 बीसी होतो. आणि इथं काय आहे? बेसाती 14, 14 पंचे 70, तर धन 70 आहे का ऋण 70 आहे? ऋण 70 एसी. आणि या सगळ्यांची आता आपल्याला काय करायची आहे बेटा, या ठिकाणी बेरीज करायची आहे. म्हणजे 49 आणि 49, 9 आणि 9 ला 18 ला 8, हातचाला 1, 4 आणि 1 5, 5 आणि 4 9, 98 ए वर्ग. 36 आणि 36 किती होतात बेटा? 72 होतात. करून बघा, साइन दोन्ही 12 ला 2, हातचाला 1, 3 आणि 1 4, 4 आणि 3 7, 72 बी वर्ग अधिक 25 आणि 25 किती? 50, 50 सी वर्ग वजा 84 AB आणि अधिक 84 AB शून्य होतात. वजा 60 BC आणि वजा 60 BC एकूण होतात वजा 120 BC आणि अधिक 70 AC आणि वजा 70 AC यांची किंमत सुद्धा शून्य येते. अशा प्रकारे याचं उत्तर येते 98 ए वर्ग अधिक 72 बी वर्ग अधिक 50 सी वर्ग वजा 120 BC. अशा प्रकारे आपण या तीन गणितांचा आपण या ठिकाणी सोडवलेले आहेत व हे तीन गणित सरळ रूप दिलेलं आहे. दोन कंसामधल्या दोन संख्यांचा, दोन पदांचा काय केलेला आहे या ठिकाणी विस्तार केलेला आहे. आणि विस्तार कोणत्या सूत्राने केला? ए वर्ग अधिक बी वर्ग अधिक सी वर्ग अधिक 2 AB अधिक 2 BC अधिक 2 AC ह्या सूत्राचा वापर करून दोन कंसाचा विस्तार केला. दोन कंसामध्ये बेरीज असेल तर बेरीज केली, वजाबाकी असेल तर वजाबाकी केली. आपण सर्वांनी ह्या सर्व भागाचा अभ्यास करावा व आपला व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांना शेअर करावा व आपल्या व्हिडिओवर लाईक्स व कमेंट सुद्धा अवश्य करावे मुलांनो. धन्यवाद.